जनतेचा विश्वास व कार्यकर्त्यांच्या ताकदीवर काँग्रेस परिवर्तन घडवणार, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख. रेणापूर तालुका काँग्रेस कमिटीवरील नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप. काँग्रेस पक्षाने नेहमीच विकासाचे राजकारण केले आहे. त्यामुळे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने उतरणार असून जनतेचा विश्वास व कार्यकर्त्यांच्या ताकदीवर परिवर्तन घडवून जिल्हा परिषद व पंचायत समितीत काँग्रेस पक्षाच्या विजयाचा निर्धार माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी व्यक्त केला. रेणापूर तालुका काँग्रेस कमिटीवर नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण नुकतेच करण्यात आले. माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते तसेच लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंखे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संतोष देशमुख, रेणापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद कापसे, रेणाचे chairman Anantrao Thakur Deshmukh, vice chairman Pravin Patil, Renapur बाजार समिती सभापती उमाकांत खलंगरे, उपसभापती शेषराव हाके पाटील, लातूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उमेश बेद्रे, सुशीलकुमार पाटील, अशादुल्ला सय्यद, प्रदीप राठोड, प्रकाश सूर्यवंशी, रमेश सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी व अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी सविस्तर संवाद साधत असताना आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असून काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावर पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. काँग्रेसने नेहमीच शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी व रोजगार यासारख्या मूलभूत प्रश्नांवर ठोस भूमिका घेत ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी काम केल्याचे मत धीरज विलासराव देशमुख यांनी व्यक्त केले. होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये ग्रामीण भागातील प्रश्नांची सखोल जाण असलेले, ते प्रश्न सोडवण्याची क्षमता व इच्छाशक्ती असलेल्या सक्षम उमेदवारांना संधी देण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. शेतकरी, शेतमजूर, कामगार, युवक व महिलांच्या हक्कांसाठी काँग्रेस ही निवडणूक लढवून निश्चितच जिंकणार असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी नव्याने नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंखे व अन्य पदाधिकारी यांनी आपल्या मनोगतातून विजयाचा निर्धार व्यक्त केला. प्रारंभी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दिवंगत शिवराज पाटील चाकूरकर यांना 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश सूर्यवंशी यांनी केले.